हॅलो व्हॉट्सअप, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फ्लो विथ केर ह्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव प्रमोद राणे आणि आपण आहोत कोकणात आपल्या घरी तळे बाजारात. आणि तुम्हाला आजूबाजूला सगळी सजावट दिसतेच आहे, कारण आपल्या घरी आज सत्यनारायणाची महापूजा आहे. सालाबादप्रमाणे आपण पूजा ठेवतो. गेल्या वर्षीच आपण घर बांधलेलं, गेल्या वर्षी पहिली पूजा झाली आणि ह्या वर्षी आपली दुसरी पूजा आहे. तर बघा मस्त धमाल चाललेली आहे, डेकोरेशन चाललेलं आहे. आणि इथे बघा वहिनी काय करते. वहिनी काय केलं आहेस हे?
रांगोळी काढली.
फुलांची रांगोळी, भारी आहे, भारी आहे. हे बघा असं बेसिक डेकोरेशन आपण केलेलं आहे. गेल्या वेळी वास्तुशांतीला खूप मोठा आपण केलेला, पूर्ण कव्हर केलेला, तर छान डेकोरेशन केलं आपलं डेकोरेटरने इथे. आणि हे आपलं घर बघा, तुम्ही बघितलं असेल आधी पण. चिल्ड्रन गँग, बच्चा पार्टी, ए न्यू ॲज युजल फोनवरती आहे. आणि नाना, राजू आणि वंदना पूजेची तयारी करतायत, सगळं सामान सॉर्ट आउट करून ठेवतात आता. आणि हा मकर आपण आणला. राजू, हा मकर कोणाकडनं आणला रे? ओमकारकडून आणला. हा मस्त आहे.
ही फुलं कसली आहेत? चांगली आहेत का खराब आहेत? चांगली आहेत ना ही?
मदर इंडिया, ही बघा, ही आणि ही सेम दिसतात बघा, दोघी जणी सेम दिसतात. का माहिती आहे का? ही आई आणि ही मावशी, बघा सेम टू सेम. <laughs> इथे आई बसली आहे, वंदनाची मम्मी, आणि जेवणाची तयारी चालू आहे. रुपावहिनी काय काय बनवताय?
वाटाण्याची भाजी, डाळ आणि काळ्या वाटाण्याचं सांबार,
आणि अच्छा, वाह मस्त.
भात.
सांगण्यास आलो मागणे न काही सांग.
कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्या.
हे बघा काय सॉलिड हँडरायटिंग आहे प्रशांत भाईची. काय लिहितोय बाबांची, काय लिहिणार आहे स्मृती. आणि प्रेक्षक बघा इकडे किती आहेत, तीन तीन प्रेक्षक. उपट सोंडे, काय कामाचे नाही. <laughs>
असं नाही हो, सकाळपासून केलं आम्ही काम.
सकाळपासून आम्ही काम केलंय.
हे.
काय पण फोन घेऊन बसलेलो खोटं
तो सिर्फ फोन देखती है.
हा, फोन घेऊन बसलेली.
कुणीही अक्षर काढलं तरी माझ्या बंधनाच्या खालीच आहे. कुणीही काढू दे.
बनानाची छान आहे.
अरे प्रश्नच नाही.
बाप्पा टिंग.
बापा डॅडी इथून अशी घे, इथून असं घे, असं घे.
ही कॅश खूप अजूनही मॉडेल आहेत माझ्याकडे.
ह्यांचं अजून काय संपतच नाहीये बघा. काय झालं काय रे, अजून चालला?
चालला अगरबत्ती.
अगरबत्ती
हे ते नवीन तामण दिलं काय? हां हां आहे तिथे.
नवीन सामान ठेवलं. अगरबत्ती, धूप.
तो बघा लिस्टमधून बघून सांगतोय सगळं.
तो भरून ठेवा डब्बा आणि तो राहू द्या.
हा फोटो आपल्याकडे आपला स्वतःचा आहे का तो सत्यनारायणाचा?
हो, गेल्या वेळा आपण पूजेसाठी आणला तो. आपण दोन होते माझे.
क्या बात है, क्या बात है, एक नंबर आहे वहिनी.
तू बोलत होता ना आम्ही बिनकामाचे आहेत, बघ आता.
हा, एकच काम केलंस नाही रे.
अजून झाली कुठे? सकाळी विचार काय काय केले सकाळी, विचार बापसा.
काय काय केलं? ते बघा तिथे आहे ना प्रशांतने मस्त सुस्वागतम लिहिलेलं आहे, खूप सुंदर दिसतंय ते. आणि हात कोणी काढले रे?
मी
असे हात काढतात
हा.
काय? थम्सअप वाटतोय तो, थम्सअप. मस्त आहे, मस्त आहे. आता तयारी चाललेली आहे आपली खांब लावायची. ते लाईट पण टाकतात आतमध्ये? हां टाकतात. अच्छा, एवढे मोठे मोठे रे.
रेकॉर्ड करतो मम्मीला तिकडे.
मोठी न पडू दे ती. मोठी झाली ती.
नाही थांबा, असं भरायची.
हा.
मावशी बस.
असू दे, असू दे, असू दे, असू द्या हो.
असून द्या, असून द्या.
असू द्या.
नाही ना वाट.
पाया पडूचा तर त्या रूम मध्ये जावा, दहा दहा बायका पाया पडू.
गुरुजींच्याकडे.
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा अलंकारार्थे अक्षतान् समर्पयामि. वहिनी, तुम्ही हळद कुंकू लावायचं. श्रीमद् वासुदेवाय लक्ष्मी सहित श्रीमत् सत्यनारायणाय देवताभ्यो नमः. पूजा आणि तुळस घातलेली काढायची.
हॅपी हो त्याला.
वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सहित श्रीमत् सत्यनारायणाय सांगाय सपरिवाराय देवताभ्यो नमो नमः.
विसरला नसेल ना? अलग रे. हळू
धूपं समर्पयामि.
रान ना बाबा.
बस. तुपाचं निरांजन ओवाळायचं घंटा वाजवून. साज्यंचवर्ति संयुक्तं वन्दिना योजितं मया दीपं घ्राण देवेश त्रैलोक्यं तिमिरापह भक्तशामे देवाय परमात्मने त्राहि मां दीपो ज्योतिर्नमोऽस्तुते. नमो
आहे हंगरी. हॅपी हॅपी देव हॅपी. आता नको करू, तो गप राहिल्यावर कर.
पूगीफलं महादेवं नागवल्लीदलयुतं कर्पूरैला समायुक्तं तांबूलं प्रतिगृह्यताम्.
टचला लाईक दिस.
हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसुः अनन्तपुण्यफलदमत शान्तिं प्रयच्छ मे. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सुचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथः. नमो भगवते वासुदेवाय लक्ष्मी सहित श्रीमत्सत्यनारायणाय देवताभ्यो नमः. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निरोगी पुरोगी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे शोभे माळ मुक्ता.
कोणाची जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलदेव. दरिद्र त्या बापाने सत्यनारायण देवा करिता मोरेश्वर सुत वासुदेव.
हा घे. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, प्रमोदरावांच्या प्रेमामुळे मी सुखी आहे सासरी. प्रमोदने पण घ्यायचं. त्यांना घ्यायला पाहिजे.
आजच्या दिनी बेलफुलांच्या राशी सत्यनारायण प्रशांतरावांचे नाव घेते सत्यनारायणच्या महापूजे दिवशी.
बंद आहे.
काकूकडे दे.
बंद आहे.
थांब, हळदी कुंकू घेऊन.
डोंट ए तू चमचा चहाचा.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
ठिकाणी प्रमोद राणे यांच्या निवासस्थानी श्री सत्यनारायण महापूजे प्रसंगी आम्हा आई भगवती कलादिंडी पोशे यांना ईश्वर सेवेची सुसंधी निर्माण करून दिल्याबद्दल या कुटुंबियांचे आभार मानून उपस्थित रसिक प्रेक्षक यांना विनम्र अभिवादन करून आम्ही आमच्या या कलादिंडीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरीनाथा पाहूया, चला चला हो जाऊया, पंढरीनाथा पाहूया. प्रेमानंदे रंगुन सारे, प्रेमानंदे रंगुन सारे, गुण तयाचे घेऊया, गुण तयाचे घेऊया. नाचण्याचे रंग कीर्तनाचे रंगी नाचे पांडुरंग, हरपुनी देह भाने. विठ्ठल विठ्ठल म्हणा भक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा.
तू फोटो
गाडी निघाली निघाली पंढरपुरा, विठ्ठल विठ्ठल म्हणा भक्त विठ्ठल विठ्ठल म्हणा.
जेवून जावा, मग प्रसाद घेऊन जा.
ब्रह्मा विष्णू महेश्वराचे सगुण रूप मनी वाटला शक्ती बुद्धीचे तुला लाभले अफाट हे वरदान, शक्ती बुद्धीचे तुला लाभले अफाट हे वरदान. हे दिले आम्हाला शक्तीचे वरदान. झाले लोचन एक झाले दर्शन.
पंढरीच्या राया वारवे पाहिला पाहिला नंदाचा नंदन. हरिभजनीया चित्त धरावे मन व्हावे निशा. हरिभजनीया चित्त धरावे मन व्हावे निशा. आला भक्तांचा कैवारी, आला भक्तांचा कैवारी.